Hi guys, welcome to my YouTube channel Rekha Jadhav vlogs. मी आता आले मनुर यल्लमाला. मनुर यल्लमा कुठं आहे नेमकं? कर्नाटकातील मनुर यल्लम्मा देवी मंदिर आहे. हे नदीला भीमा नदी म्हणतात. भीमा नदीच्या मध्ये हा मंदिर आहे. आता आम्ही निघालो दर्शन करण्यासाठी. आता काय गर्दी नसल्यामुळे आपल्याला दर्शन भेटते. जर जत्राच्या वेळेस तुम्ही आलो ना दर्शन घेण्यासाठी, रांगेत उभा राहिल्यावर तरीसुद्धा दर्शन भेटत नाही. खूप गर्दी असते त्यावेळेस. आता तुम्ही व्ह्यूज बघू शकता की गाईज, आता 5 वाजलेला. आम्ही या मंदिरला पहिल्यांदाच आलो आणि आज तिथं पाण्यामध्ये जहाज वगैरे आहे. खूप छान वाटायला मंदिरला येऊन. चारी बाजूला पाणी आहे.
हाय म्हणा. काय बोलायचं? बिंदास बोला. आम्ही कुठं आलो तुम्ही आता? अहो, देवाचंच नाव माहित नाही ना.
मन्नूर.
मन्नूर माशाळ. मरून नाही, मन्नूर माशाळ.
वाव, तिथे पायऱ्या पण आहेत.
कसलं भारी वाटायला बघा. चारी बाजूला पाणी आहे.
पाणी बघ कसलं मोठं आहे पाणी तर.
गायज, हे नदी बघू शकता, बघा कसलं पाणी आहे. भरपूर मोठं नदी आहे हे. चला, पाय पडू. चला चला, हळू चला.
तुला आता लय मारते बघा.
गाईज, आता दर्शन घेऊन आम्ही मंदिरात बसलो. खूप छान वाटत होतं आम्हाला. आणि मंदिरात आम्हीच होतो, आमचीच फॅमिली बसलेली सगळीकडं. खूप छान वाटलं आम्हाला दर्शन घेऊन. मन प्रसन्न झालं मन आमचं.
ए वैशे, चल चल, हळू चला. ये हळू ये. कुठून आहे रस्ता? नाही, वरूनच आहे की तिकडनंच येतो की आपण? नाही रे इकडं. आजोबा एकटेच बसलेत. कसलं गुरकून बघायला तर. हा ना.
हा, उभा राहा, उभा राहा. गाईज, आता आम्ही निघालो दर्शन करून घरी जाण्यासाठी. नक्की विजिट करा मंदिरला आणि आपल्या फॅमिलीसोबत या आणि खूप भारी वाटते मंदिरला आल्यावर. हे बाहेरचं रस्ता आहे बाहेर जाण्यासाठी. कसलं भारी नजारा दिसायला बघा बाहेरून.